ज्ञानेश्वर शिंदे वसार यांचा पट्टा. विजय वारा पूर्व आपत्ती करा. वाशिम जिल्ह्यात वाराच्याचं नाव बालगोपाल तन्वीर सर्वकरचा गल्ला भाऊ अलीकडेचा पट्टा. त्र्याण्णव किलो वजन गटातला चालू चालता महाराष्ट्र चॅम्पियन. वाजू नका हो हो. तगडी कुस्ती चालू आहे. एक नंबरची कुस्ती. दोन मानवी वाघ सिंहाची झुंज चालू झाली. डोक्याला डोका भिडला, डोक्याच्या भुक्याला आता कुस्ती चालू झालेली आहे. विजय वारा आणि बाळू बोडके ही कुस्ती जवळपास दुसऱ्यांदा माझ्या समोर येते वाटता. या कुस्तीचा निकाल पाहण्यासाठी संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमी आतुरतेने वाट पाहतात. खलास नाचता नाचता देवाचा गल्ला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीरा. खलास वा, करा की टाळ्या, करा की टाळ्या. महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती आहे बरं का. दोन्ही पोरांचं नाव आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्र केसरीतली पदक विजेती पोरं आहे. येणारा काळ यांचाच आहे. महाराष्ट्राला पडलेलं सुंदर स्वप्न आहे. ही दोन पोरं वाशिम विरुद्ध नाशिक असा सामना रंगला. ऐतिहासिक संभाजीनगर जिल्ह्यातल्या आडगावमध्ये आडगावाच्या सर्व कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटून गेलं. धन्य धन्य वाटायला लागलं. मनोमन केल्या कार्यकर्तृत्वाचा तेज चेहऱ्यावरती झळकायला लागला.
काका जायचंय का?
ये माय हो तुझे मी फेडीन पांग सारे, आले नारीतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी अजून होताना हवेच सुडाता शब्दात माझ्या पाना, शब्दात आता माझ्या पाना. ही महाराष्ट्राची भूमी आहे. माझ्या महाराष्ट्राच्या भूमीचा लाल माती निळे पाणी. महाराष्ट्राची भूमी कशी आहे साहेब? माझ्या महाराष्ट्राच्या भूमीचा लाल माती निळे पाणी, खोल अरक्त घावात शूरवीरांची खाणी, खोल अरक्त घावात शूरवीरांची खाणी. लाल मातीच्या कणाकणातून, लाल मातीच्या कणाकणातून सुगंध दरवळला. मा जिजाऊ पोटी राजा शिवा जन्मला, मा जिजाऊ पोटी राजा शिवा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की बोल बसवा महाराज की.
हाँ भाई, हो गई. हाँ, निकल निकल रहे भाई, खत्म हो गई कुश्ती, खत्म हो गई कुश्ती, निकल रहे हम.
धन्यवाद. गर्दन खेळ चालू आहे, ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे.
हाँ, आ रहे आ रहे, दस मिनट में आए, दस पंद्रह मिनट में.
चौरंगी चालू आहे, खडा जंग चालू आहे, अटॅक आक्रमण चालू आहे. ओहो, कडेला बसलेली जपून बसा, कडेला बसलेली जपून बसा, तुम्हाला विनंती आहे. कडेला बसलेली पैलवान कुस्ती चौकी मागं सरून बसा. कॅमेरेवाले मोबाईलवाले कॅमेरा एकीकडे आपण एकीकडे होतो बरं का. युट्यूबवर सुद्धा आलेली आहेत लाईव्हच्या माध्यमातून घर बसल्या माता मावल्या हे कुस्ती मैदान बघत आहे. त्या कुस्तीला तीन पंच थांबले, बाबू दादा, कृष्णाभाऊ गाडेकर आणि हरिकाका ठोंबरे. एकतीस हजार रुपये इनाम म्हणून तीन पंच नेमल्या. तिघाच्या डोळ्याच्या कॅमेऱ्यातून निकाल चुकता कामा नये बरं का. डोळ्याचा कॅमेरा भगवंतानं एक एक अवयव आपल्याला महत्वाचा दिला. भगवंताचे उपकार आहे. देह देवाचे मंदिर साक्षात ईश्वर. जसे उसात साखर तसा देहात परमेश्वर. हे देह खऱ्या अर्थानं आपल्याला लाख मोलाचा. सुंदर कुस्ती चालू. दोन महाराष्ट्र चॅम्पियन, दोन मानवी वाघ सिंहाची झुंज आहे. या पोरांना माणसाचं शरीर आणि वाघाचं काळीज आहे बरं का. वाघाच्या काळजाची पोरं. हो, एक आग आहे तर एक वाघ आहे. हो हो. अरे लक्ष द्या कुस्तीकडे.